पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील अनेक गावात अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. उभ्या पिकात पावसाचं पाणी आहे, शेतकरी चिंतेत आहेत. अशावेळी युवा नेते प्रणव परिचारक यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतीची, पावसामुळे नुकसान झालेल्या घरांची पाहणी करून नागरिकांना दिलासा देण्याचं काम केलंय. पंढरपूर तालुक्यात शेटफळ, कासेगाव, शेटफळ तनाळी, शेटफळ मेतवडे रोडवरील ओढ्याचे पाणी, खर्डी येथील सांगोला ओढा, बेलाच्या ओढ्याचे पाणी, खताळ वस्ती, काळा खोरा, तनाळी रोड येथे अतिवृष्टीमुळे खर्डी त्याचबरोबर शेटफळ आणि परिसरातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक घरामध्ये व दुकानांमध्ये पाणी शिरल्यानं मोठे संकट ओढवले आहे. संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाल्यानं नागरिक हवालदिल झाले आहेत. अशावेळी परिचारक यांनी त्यांना आधार देऊन माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या माध्यमातून सरकार दरबारी प्रश्न मांडत आवश्यक ती तात्काळ मदत देण्याबाबत आश्वस्त केलंय. तसेच याबाबत थेट पालकमंत्री जयकुमार गोरे यांची देखील भेट घेऊन चर्चा केली आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतशिवारांचे तात्काळ पंचनामे करण्याची देखील विनंती प्रशासनास प्रणव परिचारक यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. यावेळी प्रणव परिचारक यांच्यासोबत तालुक्यातील अनेक गावातील राजकीय पदाधिकारी तसेच विलास हजारे, हरिभाऊ खताळ, माजी सरपंच रमेश हाके, सरपंच भगवान सव्वाशे, नारायण रोंगे, समाधान रोंगे, समाधान चंदन शिवे, मीनाज पठाण, मीनानाथ हाके, कृष्णा चौगुले, संतोष गुरव, व्यंकटेश गायकवाड, बबलू ननवरे, अजित बोडके, रामभाऊ खुडे, बंडू चौगुले, तुकाराम माने, औदुंबर पाटील, गणेश सुरवसे, अण्णा कांबळे, सागर सप्ताळ, महेंद्र कांबळे, राजू रंधवे, संतोष कांबळे, रामभाऊ खुडे, अण्णा खुडे, अंकुश माने, सतीश गोरे, बिरा महानवर, सुरेश महानवर, बिटू हाके, अंकुश खताळ, दत्ता हाके यांच्यासह ग्रामस्थ व पदाधिकारी उपस्थित होते.